मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातनं प्रसिद्धी झोतात आलेली प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर ही कायमच चर्चेत असते. कधी तिच्या बिंदास स्वभावामुळे तर कधी रोखटोक बोलण्यामुळे ती कायमच चर्चेत असते. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सहभागी होण्याअगोदर तिने तिच्या प्रेमाची कबुली दिली होती. बिग बॉसच्या घरातनं बाहेर आल्यानंतर तिने तिच्या होणाऱ्या नवऱ्याला सगळ्यांसमोर आणलं. कुणाल भगत असं तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव असून तो एक म्युझिक कंपोजर आहे. कुणाल व अंकिता त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील बऱ्याचशा गोष्टी ह्या सोशल मीडियावर शेअर करत असतात. अशातच या जोडीने त्यांची ड्रीम कार खरेदी केली आहे. ऑडी Q5 ही तब्बल 72 लाखाची गाडी त्यांनी खरेदी केली आहे. एवढी महाग गाडी खरेदी केल्यानंतर अनेकांनी अंकिताचं कौतुक केलं, पण काहींना मात्र तिचं हे यश अपचनी पडलेलं दिसतंय. अंकिताने सेकंड हँड गाडी खरेदी केली अशी टीका तिच्यावर करण्यात आली आहे. तर हे टीकाकार किंवा ट्रोलर्स फक्त एवढ्यावरच थांबले नाही, तर तिच्या गाडीचा नंबर त्यांनी NGF 132 या प्लॅटफॉर्मवरतीही सर्च केलं. अर्थात त्याचं नोटिफिकेशन अंकिताला मिळतच होतं. यावर अंकिता म्हणते, का एवढी मेहनत घेताय असा प्रश्न ट्रोलर्सला त्याने विचारला. गाडी सेकंड हँड नाही आहे, माझ्याच नावावर आहे म्हणत तिने या ट्रोलर्सला उत्तर दिलं. अंकिताने थेट या सगळ्याचा स्क्रीनशॉटच आपल्या स्टोरीवरती शेअर केला आहे. दरम्यान अंकिताच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती फक्त इन्फ्लुएन्सरच नाही तर वेगवेगळ्या माध्यमातून पैसे कमवते. ती एक सिव्हिल इंजिनियर आहे, हापूस आंब्याचा व्यवसाय करते. यासोबतच तिचा सिंधू उद्योग सुद्धा आहे. देवबाग येथील वालावलकर रिसॉर्ट सुद्धा ती चालवते. एक ती यूट्यूबर आहे, निवेदिका सुद्धा आहे, बिग बॉसमध्ये सुद्धा काम केले. अशा माध्यमातून तिने बरेचसे पैसे कमवल्याचं सांगितलं जातंय. दरम्यान नव्या गाडीचे फोटो शेअर करताना अंकिता म्हणते, फार मोठी स्वप्न बघू नये, अंथरूण पाहून पाय पसरावे हे एकच मोठं झालंय, पण मोठी स्वप्न बघायला काय हरकत आहे आणि अंथरूण लहान असेल तर अंथरूण मोठं करून घ्या असा विचार करत आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. तर अंकिताने तब्बल 72 लाखाची गाडी घेतली. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.